नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. खोडदड गावातील एका आदिवासी मुलाची हत्या झाल्यानंतर त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केले, परंतु त्याला न्याय मिळत नाही. या संदर्भामध्ये या ठिकाणी संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी दादा, काय सांगणार, काय घटना झाली?
गेल्या एक महिन्या पहिले 29/6/2025 रोजी आमच्या धुळे तालुक्यातील मोरदड गावातील आमचा आदिवासी तरुण जगदीश झुलाल ठाकरे हा व्यक्ती समाजासाठी वावरून जायचा आणि त्या 29 तारखेला त्याचं निर्घृणपणे हत्या करण्यात आली, गोळ्या मारून, आणि त्याला कन्नड घाटात फेकण्यात आले. त्याचा निषेधार्थ आम्ही आज आदिवासी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले होते. त्या संदर्भात आम्ही साहेबांना निवेदन दिले आणि आम्ही आमचं महिन्याभरापासून एकच मागणी की या मुख्य सूत्रधाराला अटक करा, पण शासन प्रशासन दुर्लक्ष करत आहेत. त्याचा CDR मध्ये देखील त्याचा गोविंद पाटील म्हणून याचा उल्लेख झाला आहे, तरी सुद्धा त्याला अटक नाही झालाय. आम्ही या मोर्चाच्या निवेदनामार्फत साहेबांना विनंती केली आहे, जर आम्हाला येत्या 8 दिवसामध्ये जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही येत्या 15 ऑगस्टच्या दिवशी ध्वजारोहणाच्या दिवशी आम्ही पालकमंत्र्याच्या समोर आमचं आत्मदहन करेल. एवढे.
गोविंदा पाटील ह्या व्यक्तीचं नाव आहे. काय सांगणार मॅडम, त्याच्यावर कशा पद्धतीने कारवाई झाली पाहिजे?
प्रशासनाने CID मार्फत त्यांना शोधलं पाहिजे आणि त्यांच्यावर तत्काळ फाशीची सजा दिली पाहिजे, असं आमचं आदिवासी समाजाचं सगळ्यांचं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी आरोपीला फाशी दिलीच पाहिजे, नाहीतर आमचे आदिवासी सगळे एकत्रित येऊन आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करतील.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आदिवासी समाजाचे काही देखील कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगणार, वारंवार आदिवासींवर अन्याय अत्याचार होतो, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार?
सदर ही जी घटना आहे ही एक दुःखद घटना आहे आदिवासी समाजासाठी, कारण जगदीश भाऊ हा प्रत्येक टायमाला आदिवासी समाजासाठी एनी टाइम समाजसेवा करत होता, परंतु जो मुख्य आरोपी मुख्य सूत्रधार तो आहे गोविंद पाटील म्हणून. तर आजच्या या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आम्ही गृहमंत्री महोदयांना आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन दिले, तरी जो मुख्य सूत्रधार गोविंद पाटील याला गुन्हेगार करावं आणि त्याला सुद्धा या गुन्ह्याची जे काही 2 आरोपी आहेत अगोदरचे त्यांच्यामध्ये यांना पण अटक करावं आणि त्यांना तिघांना फाशी शिक्षा द्यावी, मोका लागला पाहिजे त्याच्यावर, ही आमची मागणी आहे.
मोका लागला पाहिजे असं त्याचे म्हणणे. सर, पण काय सांगणार, जी घटना जळगाव जिल्ह्यामध्ये झाली असेल ती घटना तुम्ही धुळ्यामध्ये तालुक्यामध्ये करताय, तुम्हाला असं वाटत नाही का कुठेतरी राजकारण होत आहे? काय सांगणार?
हो सर, याच्यामध्ये कारण धुळे तालुक्यातील आमचा जगदीश भाऊ हा एक राजकारणीमध्ये आपल्या गावामध्ये एक बिनविरोध 5 सदस्य काढला होता. याच्यात मोठं 7 सदस्य काढला होता.
मग मोर्चा इथं का? मोर्चा जळगाव जिल्ह्यामध्ये काढला गेला पाहिजे होता, चाळीसगावमध्ये काढला गेला पाहिजे, धुळ्यातच का? तुम्हाला असं वाटत नाही का यामुळे काही लोकांची राजकीय पोळी भाजून घेऊ शकते? काय सांगता?
सर, आम्ही चाळीसगावचं पण मोर्चाचं तारीख डिक्लेअर केलंच आहे, पण आम्ही थोड्या दिवसात ते पण मोर्चा काढणार आहे चाळीसगावची.
ह्या ठिकाणी जो व्यक्ती आहे आदिवासी, त्याच्यावर अन्याय अत्याचार झालाय. त्या संदर्भामध्ये आज धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा या ठिकाणी करण्यात आला होता. आदिवासींवर वारंवार असे प्रकार, प्राणघातक हल्ला व त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी वारंवार असे होत असतात. तर या संदर्भामध्ये आज संपूर्ण आदिवासी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आले आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा करणार आहे असं देखील यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले आणि मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं देखील त्यांचं यावेळेस प्रतिक्रिया आहे. कॅमेरामॅन निलेश जोलेसह जाली पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाईच्या घरच्या माणसाला गोळ्या घालून मारल्या.
कन्नड.
कन्नड घाटामध्ये एक मित्र म्हणून घेऊन गेले आणि त्यांना गोळ्या घातल्या. म्हणून ते आरोपी फिरतोय, त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, त्याला अटक केलं पाहिजे, त्याला फाशीची सजा झाली पाहिजे, अशी आमच्या सगळ्या भगिनींची, आमच्या आदिवासी लोकांची मागणी.
कन्नड घाटात फेकण्यात आला. त्याच्यातून 3 आरोपी अटक आहेत सर. आणि जो एक मुख्य सूत्रधार आहे, ज्याने गावामध्ये असं सगळ्या गावांसमोर बोलला होता की बुवा माझं 5 एकर विकून टाकेल, पण जगदीश ठाकरे तुला संपूर्णच टाकेल बुवा. म्हणून आमचं त्याच्यावर पूर्ण संशय आहे सर. आणि अद्याप एक महिन्यापासून त्याला अटक झाली नाही आणि त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. CDRमध्ये बी त्याचं नाव आलं आहे सर, त्यांनी बोललं आहे फोनमध्ये, तरीसुद्धा पोलीस प्रशासन त्याला दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आम्ही आज मोर्चातून तुम्हाला निवेदन देते. आणि सर, आमचं या मोर्चामधून निवेदनाला समाधान मिळालं नाही सर. येत्या 15 ऑगस्टला आम्ही आपले जे पालकमंत्री येतील त्याच्यासमोर पीडितसह आम्ही सगळे आदिवासी बांधव आत्मदहनाचा इशारा दिला सर.
चालेल.